नमस्कार मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांना अत्यंत तातडीचा मेसेज आहे मित्रांनो. आज मध्यरात्री 10 जिल्ह्यामध्ये या ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. भयंकर या ठिकाणी गारपिटीची देखील शक्यता आपल्याला पाहायला मिळते. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही. चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा मित्रांनो. तर आपण या ठिकाणी बघू शकता, आज मध्यरात्री लातूर, सोलापूर, धाराशिव, नांदेड, परभणी, बीड या 4 ते 5 जिल्ह्यामध्ये या ठिकाणी भयंकर गारपीट सदृश पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह मित्रांनो, विजांच्या कडकडाटासह या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. या ठिकाणी बघू शकता, सोलापूर, मोहोळ, तुळजापूर, वैराग, धाराशिव, बार्शी, परांडा, लातूर, औसा, कळंब, वाशी या भागामध्ये आपल्याला या ठिकाणी मध्यम ते जोरदार तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच केज, बीड, चौसाळा, परळी या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे मित्रांनो. तसेच लातूर, परभणी, नांदेड, जिंतूर, हिंगोली या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर आज मध्यरात्रीचा विचार केला मित्रांनो, तर या ठिकाणी सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, लातूर, बीड, धाराशिव तसेच नांदेड, परभणी, हिंगोली या जिल्ह्यामध्ये आज आपल्याला मध्यम ते जोरदार तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा विजांच्या कडकडाटसह पाहायला मिळत आहे. मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल झाला तर आपण व्हिडिओ घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.